व्हिडिओ नको काढू, माझी भरतली स्पेस, स्टोरेज भरतली माझी, माझी स्टोरेज भरतली.
अरे शिरग्याचा काही धडधडाक लागला. अरे हेरशील होय, शब्द शिरग्यान दिलो हा गाववाल्यांका. समजा मिया येणार नाहीये तर शिरग्याक धक्का येतले. म्हणून आपलंच खंयतरी जडान येवलो हा दिसना नाही आजूबाजू. ओ श्री, काय सांगतलय, पोटासाठी ह्या मराचा लागता. पाण्यात चिखल हा काय, चिखलात पाणी हा ता सुद्धा बघून नाही. पाय उचला थंय टाकलंय आणि एकदा धाव मारलंय. आमचो ह्यो डोंगराचो उद्योग, गावागावात जातू पोर माझा नाचता, मी वाजयतोय, पण खरा सांगतोय, हे वनिये जाता नकोशे वाटले. माझो होत तसो वाजून वाजून ह्यो साकाटो बसलो. पण काय सांगतोय, पिढयेन पिढये चलत इल्ला ह्या. आजा पंजान त्या वक्तार केल्या, हाडून बापाशीच्या कपाळात ठेवले. बापाशीन काय केल्या, आऊस नाचाक लागली, बापूस माझो ढोलक्या वाजव झाला. गावागावात फिरा म्हणतात तसे कोणाही काय चार पैसो देत, त्याच्यात आमका न्हानाचो मोठो केल्यान, माका घडयल्यानी. खरंच सांगतोय, त्या वक्ताचे गजली आठवले काय भळा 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 रडाक येता.
फोटो कित्याक काडटा बेश्टो?
त्या वक्तार काय काय वनियस काढल्यान बापाशीन माझ्या.
बरोबर नाही ते. डिलीटच मारूचे.
आवशीन तुला माझ्या वनियस खूप काढल्या माझ्यासाठी. त्या वक्ताची आठवण आता बोलता बोलता झाली. मी या जसो जसो न्हानाचो मोठो जायत चाललोय, एक दीस काय गंमत झाली. बापूस म्हणालो, "झिला रे, आता," म्हणालो, "तुझा लगीन करू व्हाया." बापाशी मी उतला फाटको माणूस ह्यो मिया, आम्ही उतला एक गरीब माणसा, माका उतला पोर कोण दितलो? पण शेवटी बापूसच तो, पोराचा भला भरा बापूसच बघतलो. म्हणून बापाशीन काय केले, जडे तडे जडे तडे सवत घातले. काय करा, कसाय करा, पण म्हणलो माझ्या झिलाक पोर बघा.
असा म्हणता म्हणता एक दिवस ते किशोर गवस गावले. किशोर गवसाक बापाशीन सांगले, किशोरा काय कर कसाय कर, पण म्हणलो आमच्या साधल्या म्हणालो पोर बघ. एक दीस घराकडे किशोर भाऊ इले आणि बापाशी सांग लागले, तुझ्या झिला म्हणालो पोर बघूक जावचा, पोर बघूक जावचा म्हणटूक शिनी काय मी खुणावले अर्कोच झालं. त्या वक्ता कसा सवसवता रकान होता ना माझा झाला. दुसऱ्या दिवस सकाळी उठलू मी या बापूस आणि किशोर भाऊ होकाल बघूक गेलो. होकलेच्या घराकडे गेलोय, खासा बरोबर जाऊन सोप्यार बसलोय.
आवाज कमी कर.
आसान नसान विचारतोय, ओ गवस उठला पोर खया, माका तर पोर बघल्याशिवाय थार जाय नाही. वायर म्हणालो येता तयारी करता म्हणा म्हणा असं चायचा ताट हाती घेतल्या आणि होकाल दारातसून बाहेर इली. काय पोर बक्षा, काय नक्षीदार बक्षा, ह्या मोठा घ्या बोलावून घेतलंय. गवस भाऊ हडे उतला, हय त्या म्हशीवना उतला माझा लगीन झाला.
ऐक ऐक मोबाईल दवर.
आता लगीन झाला काय घो बायलेकडे गदलीक तरी उभो थारतलो. हय त्या म्हशीवना उतला माझा लगीन झाला आणि त्याच्या बाजूक मी उभो जरी रावलोय आणि बघणाऱ्यान जर बघला तर बघणाऱ्या उतला कसा दिसताला, सांगाक लागले लक्ष्मी नारायणाचा जोडा दिसताला ना. काय सांगा नको उतला, तुमचो नारायण रवलो वैकुंठात, हय त्या म्हशीच्या बाजूक मी उभो जरी रावलोय आणि बघणाऱ्या बघला कसा दिसताला मी सांगतोय. अरे कसा दिसताला, भल्या मोठ्या खडपाकडे म्हटला काढू वळवता तसा दिसताला. खराब आणि मी काढू माका उचलाय ते भानगड नको, माका जमता नाही, वर्ग मोडून घातलंय. पण शेवटी बापाशीन धीर सोडून नाही, बापाशीन आपले प्रयत्न चालू ठेवले. पण शेवटी कसा म्हणतात तसा देवाच्या मनात जवसर येणार नाही तवसर खयले गोष्टी साध्य जाणत नाही. देवाच्या कृपेन माझा एकदा लगीन झाला. लगीन झाला तर पंचावना वासंती, वासंती नाव मी त्याचा वासंती ठेवलं. झाला लगीन झाला, संसार आमचो सुखाचो चाललो. सगळं काय तर झालं, आम्ही गावागावात जाऊन नाच करू लागलो. पोर आमका चार पैसे आमका लोक देऊ लागले. म्हणा म्हणा असं म्हणता म्हणता असं दिवस.
देवाच्या कृपेन माका या पोरय झाला. संसार आमचो आनंदात चाललो. आणि म्हणतात तसो हसत्या खुलत्या संसारात देवा एकाएकी काळ फासत तशी या माझ्या काय परिस्थिती झाली. एक दिवस तरी लांब गेल्लो घाटात तेरवान मेळ्याकडे. तेरवान मेळ्याक गेले, सगळी अडचणीची वाट. बायलेक सांगले, मी तंबू म्हटला ताणतय, पोराक म्हणत तर दूध दिले आणि बायल गेला. येवचा कपडे ते धळधळान हाड. बायलेन आपले सगळे कपडे घेतले आणि कपडे धुवून बाहेर गेला. अडचणीचे वाटे बायलेक माहिती नाही होता. अरे वाघ तो धावतो दिलो, वाघाची उडी मारल्या, उडी बायलेच्या मानकुटे धरली. बायलेच्या मानेक वाघान धरल्या. मी आपलो आरडी बरोबर धावत धावत गेलो. बघतोय तर काय, तळे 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 भळा भळा रकात व्हावता, तळे तळे रकात व्हावता. आणि मी आपलो एकटोच आराडतोय, एकटोच आराडतोय, माझ्या बायलेक वाघान खाल्ल्या. माझ्या बायलेक वाघान खाल्ल्या. माझी बाय, माझी बाय. माझी बाय, माझ्या बायलेक वाघान खाल्ल्या. माझ्या बायलेक वाघान खाल्ल्या. काय करतलोय? सगळ्यातून मोकळो झालोय. एकुलती एक बायल होती, ती सुद्धा देवान नेले. आता काय करतलय? देवा पोराक मी जन्माक घातलंय, पण धीर सोडूक नाही. असल्या जीवान स्वतः नाचान स्वतः वाजयलंय, चार पैसे कमायलय, पोराक न्हानाचा मोठा केलंय. आता यदा होता, आता बरा कुमियासारख्या वाढला हा. आता पोर नाचता आणि मिया वाजयतोय. आता माझे सगळे उडये पोराच्या जीवार.
चालतानाशी प्रीत तोडू नको, चालतानाशी प्रीत तोडू नको, वानरे लावशी, वानरे लावशी.
मानवे
माहित ना.
चालतानाशी, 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 चालतानाशी प्रीत तोडीन तो मानवे लावणी, मानवे लावणी, मानवे लावणी.
लालू
काय म्हणावं, आले तरी यांना जाणीव. बाबा, हो बाबा.
होय, तिला पडली आत्ता होत तो आदर ह्या गावात इलं हो. आत्ता डोळा ह्या पोर राहू लागले. आता नाही येऊ नये केव्हा येऊ नये.
काय, मी आले तरी यांना माहित नाही पडत. काय म्हणावं. अहो बाबा,
कुत्रे बाबा कधी होणार लागले?
काय
माझा पोर नाही मायो. अरे माझा चढू बघो.
काय या इथे लवकर काय म्हणाला?
कोण
आता तुम्ही म्हणालात काय?
काय म्हणालात?
तुम्ही
अगो मियावतला कुत्रे काय का माका सत येत हो.
हो आधी बघायचं,
आता मी निघलो बघतलाय कसो डोळे झाकून निघलंय मग.
मग तुम्हाला झोप लागतेच कशी?
कशी म्हणजे सकाळचा वाईट घेतलंय का धमकाच्या बरी नीच लागतली.
हा, मग सकाळची कशाला घेताय?
किती म्हणजे
रात्रीची घ्यायची. झोपायला बरं.
सगळीच वाजव वाजव मारता कोण मिया. आणि आता म्हातारपणात वाईट तर पाणी नाही तर जीवाक मजा नाही हो.
तुम्ही वाजवता ते तुम्हाला दिसतंय आणि एवढी मी नाचते ते माझं नाही.
नातले माझ्यावर काय उपकार केलं?
काय
उपकार केलं होय? अगो माझा 4 दिवसाचा अंत या एका वेळा खात
आता हे सर्व सांगायला हो.
खाऊन खाऊन नुसता कोंबड्यासारख्या सुटलो हो. बापाशी तो केलोय साताटो. मग आता माका सांग काय का
बाबा, तुम्हाला कोण सांगतोय खायला नको? तुम्हाला सांगितलं खा, तुम्ही खात नाही. ए वेळ तुम्ही मद्यप्राशन, फक्त दारूच समजते.
गो पोऱ्याचा नाव घेऊ नको.
का का म्हणून का?
माका सांग, माका तिया पुढे घालयलं पाठसून ह्या बघा तुमच्या येतंय म्हणून सांगलंय, खरं होतंय
आता मी तुम्हाला तेच सांगणार होते.
काय ता
दोघं एकत्र बाहेर पडलो, मग मला सांगा, एकदा तरी मागे वळून पाहिलात?
हो किती आहे?
अहो मला सांगा, मागच्या मागे जर मला कोण घेऊन गेलं असतं मग
काय कोणाची हिंमत?
का?
माझ्या पोरा, माझ्या पोरा कोण हात लायतलो?
का थांबलात का?
हात लावून नाही मग कोणी.
अजूनपर्यंत नाही.
मग मी किती वगीच जीवाची आप करतो.
मग तेच सांगते, ती वेळ यायला देऊ नका.
एक लक्षात ठेव, जोपर्यंत मी जिवंत होय, जोपर्यंत माझ्या अंगात रक्त असा, माझ्या पोराक मी कसलोच भय नाही.
काय? हम्म. हा. मारायला लागतं.
हो पोरा, मी पुढे किती येईल कारण असा, ह्या गावात आम्ही पहिले गेलो.
काय? हा. कारण? हा.
श्रीकांतान आमका काय सांगले, आमच्या देवीचो आज कार्यक्रम असा होणार थंयसर तुम्ही या, तुमचा नाच गायन करा, पैसोच पैसो गावतलो.
हो. पण आहेत कुठे?
श्रीकांतान सांगल्यान पण तोच धाको झालो.
पण पैसे देणार ना?
कोण देणार म्हणजे काय, हयले सगळे लोक मी मी ह्याच्या आधी जरी नाही लोय तरी नजर टाकलंय काय माणसाक ओळखतोय,
काय? हा. काय सांगताय?
नजर टाकलंय काय माणसाक ओळखतोय आणि शब्द टाकलंय काय माणसाक परततोय.
ए,
इतकी ताकद माझ्या दात.
आहे अनुभव.
हयली ताकद माका कशी माहिती?
कशी काय?
हयले सगळे लोक दयाळू, मायाळू, कृपाळू, पायाळू.
काय सांगताय?
पायाळू होणार होतंय मारतीत कोणतरी.
नशीब.
सगळे कृपावंत दयावंत होत.
हा. हम्म.
तेव्हा श्रीकांतान काय सांगले, तुमचं आपल्यापासून काय आता मग भागायचं नाही, ह्यांच्याकडला पहिला पदरात घ्यावं नाही.
काय? हम्म. हा.
तेव्हा आता असा कर, सगळ्यांच्या बघ कसे सगळेजण जमले बघ, थोडे थोडे लांब बसले, थोडे या कर त्या नाचलोय काय आपली जागा सोडतले.
काय ते? हो हो हो. येतील येतील येतील. हा.
आणि तुका माहिती असा, आम्ही आतापर्यंत ज्या ज्या गावात गेलो कोणाकडे आम्ही काय मागाक नाही.
काय? हो. बरोबर.
जो तो आपल्या मनान काय फुल नाही फुलाची पाकळी आमका देत त्याच्यावर आम्ही समाधान असू.
खरंय बाबा. बरोबर.
आणि जमला तर माका खात्री हा, कोण 5, कोण 10, कोण 20, कोण 50 मागायचे दिवस 50च्या पुढे कोण येत जावतो नाही.
हम्म. काय ते? हा. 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 बाबा जातील. आहे विश्वास, मला विश्वास आहे.
तेव्हा सगळ्यांका सांग, तू नाचतलोय, ज्याका कोणाक ह्या गरिबांका मदत करूची आसात त्यांनी ह्याच्यावर आणून घाला.
हा. हम्म. बाबा, सर्वांना माहीत पडलंय, कारण आपला उदरनिर्वाह होतो तो याच गोष्टीवर.
या नाही तर आमचा पोट भरत.
नाही तर जोपर्यंत गावोगावी जाऊन करत नाही ना तोपर्यंत कोणी आम्हाला मदत करत नाही.
सगळ्यांका माहिती आहे, साधेवारचे उडिये ह्याच्या जीवार, ह्यांच्या जीवार, ह्यांच्यानी घातल्यानंतर मी खातल्यानी घेतलं.
हो बाबा, खरंय बाबा. हेच जर नसतील तर काय होईल आपलं?
हा, तेव्हा आता असा नाच, असा नाच त्याचा नव्हता मी वाजायचंय.
हा हा. हम्म. पण बाबा ते बघ गेलो.
काय जागा सोडतोय की त्या जागा सोडू नको.
जाऊ दे.
हा अडे ना.
पण बाबा, नाचगायन झालं ना.
तुका सांगा, ह्या सध्याच्या दुनियेत रोग भरपूर बळावले हत.
खरे.
रोगाची साथ वाढली हा. पण सगळ्यात घाणेरडो रोग खयलो तुका माहिती हा?
पण नाही माहीत.
नाही माहिती हा? काय जन्माक येऊन केलंय काय?
नाही, सांगा. बाबा, आता मी तुमची कन्या, तुम्ही सांगणार तसं.
मग बापाशी कडसून शिकलाय का काय?
बाबा, कोणता?
सगळ्यात घाणेरडो रोग म्हणजे दात कसा.
काय?
दात कसरे सारखो रोग नाही. कोणती दात कसा कधी खय बाजात ही दात कसा होती ना पान गाव होती. आता मग दादा गेली सुरुवात कर.
पण बाबा, नाचगायन झाल्यानंतर मला एक गोष्ट हवी आहे.
कसली?
आणि शालू हवे मला.
काय?
शालू.
अगं मार्कशीट का?
आणि बाबा, तो शालू कसा हवा असेल, कसा माहितीये?
कसो?
मी सांगते तुम्हाला. पदरावरती जरदारी, पदरा जरदारी,
देव तुझा बरा करी भिया नको आता.
मोर नाचिरा
काय?
मोर नाचिरा.
वरा मग गाव शिकलं.
अहो बाबा मला,
पुढला सांग.
अहो बाबा मला सांगते, नेसवा शालू नवा बाबा, नेसवा शालू नवा बाबा, मला नेसवा शालू नवा.
अगं सांग.
पदरावरती जरतारीचा, पदरावरती, पदरावरती, पदरावरती जरतारीचा मोर नाचिरा हवा, मोर नाचिरा हवा. बाबा मला नेसवा शालू नवा, बाबा मला नेसवा शालू नवा, बाबा मला नेसवा शालू नवा. बांधिला सैल तर लुगडा मानेवरी, बांधिला सैल सर मुकडा मानेवरी, माळला सुरंगी गजरा गळ्यावरी, माळला सुरंगी गजरा गळ्यावरी, केसावरुनी लहर उठावली, केसावरुनी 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 लहर उठावली, मिरवून हळू देवा, मिरवून हळू देवा, बाबा मला विसरवा नारदी बाबा, बाबा मला विसरवा नारदी बाबा.